नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न बघणार आहोत. असे प्रश्न जे वारंवार पोलीस भरतीमध्ये विचारले गेलेले आहेत, तलाठी भरतीमध्ये विचारले गेलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे, वारणा नदी वारणा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? पर्याय पहा, मांजरा, भीमा, कृष्णा, गोदावरी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, वारणा नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे. कृष्णा नदीची उपनदी आहे वारणा. पुढील प्रश्न पहा, जागतिक कासव दिन कधी असतो? जागतिक कासव दिन कधी असतो? पर्याय पहा आणि उत्तर जर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर सांगा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आहे तेवीस मे. तेवीस मे जागतिक कासव दिन. तेवीस मे जागतिक कासव दिन. पुढील प्रश्न पहा, अल्पसंख्याकांच्या हिताचे संरक्षण हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात दिलेले आहेत? अल्पसंख्याकांच्या हिताचे संरक्षण हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात दिलेले आहेत? तर पर्याय पहा, कलम एकवीस, कलम एकोणतीस, कलम बारा आणि कलम वीस. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे कलम एकोणतीस. कलम एकोणतीस, अल्पसंख्याकांच्या हिताचे संरक्षण कलम एकोणतीस. पुढील प्रश्न पहा, डॉक्टर रा गो भांडारकर यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? काय म्हटलं आहे? डॉक्टर रा गो भांडारकर यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? तर पर्याय पहा, मालवण, ठाणे, बावधन यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आहे मालवण. मालवण या ठिकाणी डॉक्टर रा गो भांडारकर यांचा जन्म झाला. तर विद्यार्थी मित्रांनो, मालवण हे जे ठिकाण आहे ते कोणत्या जिल्ह्यात आहे ते आपल्याला माहिती पाहिजे. तर लक्षात ठेवा, मालवण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. मालवण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. त्यानंतर मालवण हा तालुका आहे. काय? मालवण हा तालुका आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. आपल्याला तालुके आणि जिल्हे माहिती पाहिजे, कारण तलाठी भरतीमध्ये, पोलीस भरतीमध्ये आपल्याला एका साईडला जिल्हे आणि एका साईडला तालुके असं जोड्या लावा येत असतं. तर ध्यानात ठेवायचं आहे, मालवण तालुका सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे आणि मालवण या ठिकाणीच डॉक्टर रा गो भांडारकर यांचा जन्म झालेला आहे.
पुढील प्रश्न पहा, भारतरत्न पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? हा प्रश्न पोलीस भरतीला खूप वेळा विचारला गेलेला आहे, तलाठी भरतीमध्ये देखील खूप वेळा विचारला गेला आहे. भारतरत्न पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? पर्याय पहा, एकोणीसशे एक, एकोणीसशे चोपन्न, एकोणीसशे पंचेचाळीस आणि एकोणीसशे पंचावन्न. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी योग्य उत्तर आहे एकोणीसशे चोपन्न. भारतरत्न पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे चोपन्न. पुढील प्रश्न पहा, केव धबधबा केव धबधबा कोणत्या नदीवर आहे? केव धबधबा कोणत्या नदीवर आहे? पर्याय पहा, महानदी, गोदावरी, यमुना यापैकी नाही. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे महानदी. केव धबधबा महानदीवर आहे. पुढील प्रश्न पहा, गिरसप्पा धबधबा गिरसप्पा धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? पर्याय पहा, शरावती, महानदी, गोदावरी यापैकी नाही. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे शरावती. गिरसप्पा धबधबा शरावती नदीवर आहे. यावर तलाठी भरतीला वारंवार प्रश्न विचारला गेलेला आहे. पुढील प्रश्न पहा, घटना समितीत एकूण किती महिला सदस्यांचा समावेश होता? घटना समितीत एकूण किती महिला सदस्यांचा समावेश होता? पर्याय पहा, एकोणीस, पंधरा, सात, वीस. तर विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आहे पंधरा. घटना समितीत एकूण पंधरा पंधरा महिला सदस्यांचा समावेश होता. पुढील प्रश्न पहा, डॉक्टर भाऊ दाजी लाड म्युझियम कोणत्या जिल्ह्यात आहे? डॉक्टर भाऊ दाजी लाड म्युझियम कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पहा, नागपूर, नाशिक, रत्नागिरी, मुंबई. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे मुंबई. या ठिकाणी डॉक्टर भाऊ दाजी लाड म्युझियम आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, सूर्यकुलातील सर्वात लहान परंतु वेगवान ग्रह कोणता? सूर्यकुलातील सर्वात लहान परंतु वेगवान ग्रह कोणता? पर्याय पहा, गुरु, शनी, मंगळ, बुध. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे बुध. बुध सूर्यकुलातील सर्वात लहान आहे परंतु वेगवान ग्रह आहे कोणता? बुध. पुढील प्रश्न पहा, मध्यवर्ती संग्रहालय मध्यवर्ती संग्रहालय कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पहा, नागपूर, गोंदिया, मुंबई यापैकी नाही. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे मध्यवर्ती संग्रहालय नागपूर जिल्ह्यात आहे. कुठं आहे? नागपूर जिल्हा.
पुढील प्रश्न, पृथ्वीपेक्षा जवळजवळ अकरा पट मोठा असलेला कोणता ग्रह सूर्यकुलातील सर्वात मोठा ग्रह आहे? काय प्रश्न आहे? पृथ्वीपेक्षा जवळजवळ अकरा पट मोठा असलेला कोणता ग्रह सूर्यकुलातील सर्वात मोठा ग्रह आहे? पर्याय पहा, शनी, शुक्र, मंगळ, गुरु. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे गुरु. गुरु हा ग्रह पृथ्वीपेक्षा अकरा पट, किती पट? अकरा पट मोठा आहे. सूर्यकुलातील सर्वात मोठा ग्रह आहे. वारंवार हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारला गेलेला आहे, तलाठी भरतीमध्ये विचारला गेलेला आहे. पुढील प्रश्न पहा, नोबेल पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? नोबेल पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? पर्याय पहा, एकोणीसशे चोपन्न, एकोणीसशे एक, एकोणीसशे पंचेचाळीस आणि एकोणीसशे पंचावन्न. लक्षात ठेवायचं आहे एकोणीसशे एक, एकोणीसशे एक या वर्षी नोबेल पुरस्काराची सुरुवात झाली. एकोणीसशे एक नोबेल पुरस्काराची सुरुवात. पुढील प्रश्न पहा, अनेर धरण, अनेर धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पहा, नंदुरबार, नांदेड, धुळे, नाशिक. तर विद्यार्थी मित्रांनो, अनेर धरण यावर वारंवार तलाठी भरतीमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. तर योग्य उत्तर आहे धुळे. अनेर धरण धुळे जिल्ह्यात आहे. अनेर धरण धुळे जिल्हा. बिहू हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? बिहू हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे? पर्याय पहा, बिहार, गोवा, आसाम, अरुणाचल प्रदेश. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे आसाम. आसाम राज्यातील लोकनृत्य आहे कोणतं? बिहू. पुढील प्रश्न, गिरसप्पा धबधबा कोणत्या राज्यात आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, वारंवार परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे. गिरसप्पा धबधबा कोणत्या राज्यात आहे? तर पर्याय पहा, कर्नाटक, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल यापैकी नाही. तर योग्य उत्तर आहे कर्नाटक राज्यामध्ये गिरसप्पा धबधबा आहे. कर्नाटक राज्यामध्ये गिरसप्पा धबधबा आहे. पुढील प्रश्न पहा, जम्बो जम्बो या टोपण नावाने कोणाला ओळखले जाते? जम्बो या टोपण नावाने कोणाला ओळखले जाते? पर्याय पहा, हरभजन सिंह, ख्रिस गेल, सौरव गांगुली आणि अनिल कुंबळे. या ठिकाणी योग्य उत्तर आहे अनिल कुंबळे. लक्षात ठेवायचं आहे, जम्बो या टोपण नावाने अनिल कुंबळे यांना ओळखलं जातं. पुढील प्रश्न पहा, रामराम ठोकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? रामराम ठोकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? पर्याय पहा, फार आरडाओरड करणे, तीव्र इच्छा होणे, मागाहून येऊन वरचढ होणे, निरोप घेणे. तर योग्य उत्तर आहे निरोप घेणे. रामराम ठोकणे म्हणजे काय? निरोप घेणे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर कोणते? महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर कोणते? पर्याय पहा, अंकाई टंकाई, कळसुबाई, तोरणा आणि साल्हेर. तर विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आहे साल्हेर. महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर साल्हेर. पुढील प्रश्न पहा, मालवण तालुका खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? मालवण तालुका खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पहा, रत्नागिरी, रायगड, ठाणे, सिंधुदुर्ग. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण तालुका आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढील प्रश्न पहा, राष्ट्रीय एकता दिवस कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा होतो? प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, तलाठी भरतीमध्ये वारंवार विचारला गेलेला आहे. राष्ट्रीय एकता दिवस कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा होतो? पर्याय पहा, नेहरू, गांधी, सरदार पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जर उत्तर माहिती असेल विद्यार्थी मित्रांनो तर कमेंट करून मला उत्तर सांगायचं आहे. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे सरदार पटेल. सरदार पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जातो. पुढील प्रश्न पहा, पृथ्वीच्या वायुमंडळात सुमारे किती टक्के नायट्रोजन असते? पृथ्वीच्या वायुमंडळात सुमारे किती टक्के नायट्रोजन असते? पर्याय पहा, पन्नास टक्के, अठ्ठ्याहत्तर टक्के, वीस टक्के, यापैकी नाही. तर योग्य उत्तर आहे अठ्ठ्याहत्तर टक्के. पृथ्वीच्या वायुमंडळात सुमारे अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन असते. पुढील प्रश्न, नवयुवक भारत सभा नवयुवक भारत सभा कोणी स्थापन केली होती? प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. पर्याय पहा, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे भगतसिंग. भगतसिंग नवयुवक भारत सभा भगतसिंग यांनी स्थापन केली होती. पुढील प्रश्न पहा, Prince of Kolkata, Prince of Kolkata या टोपण नावाने कोणाला ओळखले जाते? पर्याय पहा, हरभजन सिंह, क्रिस गेल, अनिल कुंबळे, सौरव गांगुली. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे सौरव गांगुली. प्रिन्स ऑफ कोलकाता या टोपण नावाने सौरव गांगुली यांना ओळखले जाते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न पाहिले आणि पंचवीस प्रश्नांपैकी असे काही प्रश्न आहे जे वारंवार पोलीस भरतीमध्ये विचारले गेले आहेत, तलाठी भरतीमध्ये विचारले गेले आहेत आणि जे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत तेच आपण दररोज पंचवीस प्रश्न घेत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.